नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी दिलेल्या आदेशानुसार कंधार पोलिसांनी तालुक्यातील मंगनाळी सुरू शिवारात सुरू असलेल्या एका जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन लाख सत्तावीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला असून आठ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी मंगनाळी येथील केरबा शिंदे यांच्या शेतात झाडाखाली सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या ठिकाणाहून पोलिसांनी तीन मोटारसायकल, चार मोबाईल, रोख रक्कम आणि जुगाराचे साहित्य असा एकूण दोन लाख सत्तावीस हजार पाचशे पंच्याऐंशी रुपयांचा माल हस्तगत केला. या प्रकरणी हनुमंत शिंदे, चंदन जोगदंड, सूर्यकांत शिंदे यांच्यासह एकूण आठ आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव, पोलीस उपनिरीक्षक अप्पा सानप आणि त्यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षकांनी या पथकाचे कौतुक केलं आहे. Republic Maharashtra न्यूजसाठी नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.